या ठिकाणी उपस्थित सर्व लोकशाही आघाडी, यशवंत आघाडीचे सर्व प्रमुख मंडळी आणि आपल्याला निमंत्रण केलं, आपण सर्व उपस्थित आहात. पुन्हा एकदा मी आपला सर्वांचं स्वागत करतो. कराड नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे आणि काल उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा.
त्यांना आधी पुढे द्या.
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या कराड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता साहेबांनी बरेच मुद्दे स्पष्ट केलेले आहेत. या ठिकाणी लोकशाही आघाडी, यशवंत विकास आघाडी आणि अनेक आपल्या समविचारी लोकांना एकत्र घेऊन या ठिकाणी या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. याच्या दृष्टिकोनातून आज या निवड ही निवडणूक हे म्हणजे एक राजकीय विषय असा नाही, तर ही गावाची अस्मिता जपण्याचं काम या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी करायचं आहे. या गावातलं अस्तित्व, या गावाची अस्मिता आणि अखंड विकासाचा महामेरू या ठिकाणी जोडण्यासाठी आज आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून सामोरं जायचं आहे. नुसती ही निवडणूक राजकीयदृष्ट्या घेऊन जमणार नाही आपल्याला. ही निवडणूक एका राजकीय पटलावर आणण्यापेक्षा ही निवडणूक कराडसाठी आहे आणि ही निवडणूक कराडच्या अस्मितेसाठी आहे, असं या ठिकाणी आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून सामोरं जाताना आवर्जून सांगावं असं वाटतंय. या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही सर्वजण विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहे. आम्हाला व्यक्तिगत पातळीवर कुठली टीका टिप्पणी करायची नाही, आम्हाला फक्त विकासावर बोलायचं आहे. आणि या ही निवडणूक कराड शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक माइलस्टोन ठरणारी ही निवडणूक आहे असं मला ठिकाणी वाटतं. सर्व पत्रकार बंधू भगिनी त्या ठिकाणी आम्हाला ह्याच्याही अगोदर सहकार्य होतं, ह्याही पुढं आपल्या सर्वांचं सहकार्य या गावाच्या दृष्टिकोनातून आम्हाला मिळावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज संध्याकाळी पाच वाजता श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थापासून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी आम्ही सर्वजण करतोय. सर्व कराडकर जनतेला या ठिकाणी या जनता जनार्दनाच्या दरबारामध्ये आम्ही सामोरं जात असताना आम्ही आपला एक विचार या ठिकाणी मांडतोय. त्या विचाराला आपल्या सर्व कराडकर मंडळींनी या ठिकाणी आशीर्वाद द्यावा अशी माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या शहराची सुरुवातीला प्रभाग रचना ही पंतांच्या कोटापासून सुरू व्हायची आणि उत्तर पश्चिम कोपऱ्यामधून सुद्धा बरेचसे मतदारसंघाचे नंबर पडतात. आज नंबर थोडा खाली गेला असेल, पण त्या विभागामध्ये आम्ही मी मगाशी म्हणलं त्याप्रमाणे सर्व घटकांना बरोबर घेऊन जातोय, सर्व जाती धर्माच्या लोकांना. आज आमच्याबरोबर श्री पेंढारकर, श्री वास्के, त्यांचे सर्व सहकारी, आणि यातून एकच आहे की आम्ही शहरासाठी आहोत, आमचं शहर आहे आणि ही भावना अधिक दृढ व्हायला त्या निमित्तानं मदत होणार आहे. अनेक मंडळी असे आहेत की अजूनही आमच्या संपर्कामध्ये आहेत, आमच्यावर येण्याची त्यांची इच्छा आहे आणि त्यामुळे निश्चित चांगल्या प्रकारचं काम हे या माध्यमातून होईल. श्री पेंढारकर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. एकतीस जागा आहेत, एका प्रभागामध्ये तांत्रिक अडचण त्यामुळे तीस जागा सांगितल्या. पुढं
यशवंत विकास आघाडीचे किती आणि लोकशाही आघाडीचे किती?
नाही, आता कसं आहे, एकदा जवळ यायचं म्हटल्यानंतर आम्ही इथं आलो. आता यादी आपल्याकडे आल्यानंतर तुम्हीच फोड करून आम्हाला सांगा, पण आम्ही एवढं सांगतो की दोन्ही आघाड्या आम्ही सर्वांना बरोबर घेऊन जातो.
काँग्रेसला बरोबर घ्यायचा प्रयत्न झाला.
ते हे बोल राजन सिंह यादव बोलतील.
काँग्रेसला बरोबर घ्यायचा प्रयत्न झाला, तुमची पृथ्वीराज बाबांची भेट झाली, नेमकं काय जुळलं नाही?
या ठिकाणी माझी बाबांची भेट झाली, बाबांच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी गेलो होतो आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेलो होतो. त्यामध्ये कोणतीही राजकीय चर्चा नव्हती. राजकीय चर्चा आमची चालू होती. आम्ही परवा पण सांगितलं की बाबा राजकीय दरवाजे आम्हाला सर्वांसाठी खुले आहेत, आजही चर्चा चालू आहे. आमचा एक उद्देश आहे यामध्ये की मी मागे सांगितलं की राजकीय पटलावर ही निवडणूक न आणता गावाचं गावपण टिकवण्यासाठी निवडणुकीच्या दृष्टिकोनात आम्ही सामोरं जातोय. त्या दृष्टिकोनातून जे येतील त्या सर्वांना बरोबर घेऊन जायची आमची मानसिकता या ठिकाणी.
काँग्रेसनं काँग्रेसनं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलाय, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलाय, तरी पण तुम्ही म्हणताय त्याच्यावर चर्चा चालू आहे. म्हणजे एक्झॅक्ट त्यांची भूमिका ही स्पष्ट असताना सुद्धा तुम्ही चर्चेचे दरवाजे कसे काय खुले ठेवले?
नाही, एक आहे त्यामध्ये ही निवडणूक ज्यावेळेस प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस आम्ही भूमिका घेतली, विशेषतः मी भूमिका घेतली की समविचारी पक्षांना घेऊन पुढे जायचं आणि त्याप्रमाणे काही काँग्रेसच्या शहरामधल्या नेत्यांशी कार्यकर्त्यांशी आम्ही चर्चा केली. त्यांच्या मानसिकतेतून हे दिसत होतं की आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. त्यानंतर काही घडामोडी घडल्या आणि त्यामुळे आज उमेदवार हे दिसत आहेत, परंतु आम्ही प्रत्येकाला बरोबर घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा केलेला आहे. पुढं
चिन्ह आघाडीचं चिन्ह एकच असेल की वेगवेगळी चिन्ह असतील?
आघाडी आघाडीचं चिन्ह आम्हाला एकत्र एकच चिन्ह आम्हाला मिळावं, जेणेकरून प्रचार करायला आम्हाला सोपा जाईल, हा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्या दृष्टिकोनातून प्रशासनाला आम्ही विनंती करतोय.
साहेब साहेब आपण म्हणला समविचारी पक्ष एकत्र आलोय, वर पवार साहेब आहेत.
सव्वीस तारखेला स्पष्ट होईल. तुम्ही सांगताय ते मला आता कळलं, मला काय माहित नाही, मला मला नाही मला कुणी जाहीर केलं मला काय माहित नाही.
सातारा सातारा
या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्था प्रामुख्यानं स्थानिक प्रश्नावरती लढल्या जातात. आपण सातारा जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातलं मी उदाहरण देतोच, परंतु सातारा जिल्ह्यामध्ये जर उदाहरण दिलं असता अनेक ठिकाणी स्थानिक प्रश्नावरती विविध राजकीय विचार एकत्र आलेले आपल्याला दिसते.
काँग्रेस बरोबर आघाडी नेमकी कुठं फिसकटली?
काही
आता एक आहे, काल तीन वाजता सगळे चित्र स्पष्ट झालेलं आहे.
हो,
मी सांगितलं, मी सुरुवातीपासून प्रयत्न केला, त्यामध्ये सर्वांशी बोललो, हे काही अंशी तिथे गेलेलं होतं, ठीक आहे, चर्चा झाली का नाही हा प्रश्न आहे, पण आमची भूमिका तुम्ही समजून घ्या की आम्ही सर्वांना बरोबर जाण्याची आमची भूमिका आहे, हा उद्देश आहे त्याचा. आज समजा उमेदवार दिसत नाही किंवा काँग्रेसने सिम्बॉलवर काही उमेदवार उभे केले असतील तर त्यांचा त्या पक्षाने पुन्हा निर्णय घेतला असेल, पण मूळ चर्चेमध्ये एकत्र राहण्याची भूमिका होती.
कोणत्या प्रभागात अ, तांत्रिक अडचण आहे?
काँग्रेसचं असं म्हणणं होतं काँग्रेसचं असं म्हणणं होतं की आघाडी करताना आमचा हात आपल्याला वापरावा, पण काही बाकीच्या तुमचे म्हणजे तुम्ही म्हणा किंवा रा यादव साहेब असतील, या दोघांनी असं सांगितलं की तुम्ही आघाडीच्या चिन्हावर या, अ, काँग्रेस चिन्ह येऊ नका, आणि इथं आघाडी फिसकटली असं काँग्रेसचं म्हणणं आहे. याबद्दल तुमचं म्हणणं काय?
नाही, असं आहे की आपण समजून घ्या, यापूर्वी सुद्धा काँग्रेसनं आघाडी निवडणुका लढलेत ना, या पूर्वीच्या दोन निवडणुका या काँग्रेसनं आघाडी लढलेत ना, मग ते तो काय प्रश्न
तांत्रिक अडचण कोणत्या प्रभागात आहे?
दोन प्रभागात आहे, सात नंबरला एक आहे, दहा नंबरला एक आहे.
हां, चौदा नंबर प्रभागामध्ये एक यशवंत विकास आघाडीचा पण उमेदवार आहे आणि शिवसेनेचा पण आहे. मग असं दुहेरी तुमचं हां.
चौदा मध्ये
बघा बरं, लिस्ट बघा की असेल
चौदा मध्ये नाही.
नाही ना?
लोकांना संधी देण्यासाठी तुम्ही हे केलेलं आहे. तरी पण पालिकेचं जे आयुष्य आहे त्याच्यातले जवळजवळ निम्म आयुष्य तुमच्या घरातले लोक होते. तुमचे जे कार्यकर्त्यांच्या भावना थोड्या तीव्र आहेत, त्या तुम्ही कशा कव्हर करणार? खूप तीव्र भावना आहेत.
नाही. कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत ही गोष्ट खरी आहे, पण त्या भावना या सर्व उमेदवारांच्या माध्यमातून नगरपालिकेत उमटावे ही आमची भूमिका आहे. आणि मी मगाशी सांगितलं की आम्ही सर्व कुटुंबीय शहराच्या आणि नगरपालिकेच्या राजकारणामध्ये सक्रिय शंभर टक्के राहणार.
त्यांची मनधरणी कशी करणार? जे नाराज आहेत, ज्यांना उमेदवारी नाही मिळाली, जे नाराज
काय काय काय
मनधरणी.
आहेत, ज्यांना उमेदवारी नाही मिळाली दोन्ही आघाडीतले, त्यांची मनधरणी कशी करणार?
मनधरणी असं नसतं, विचारावर असतं. त्यामध्ये आम्ही अनेकांशी बोललेलो आहे. थोडंसं कसं असतं, उमेदवारी विड्रॉल केल्यानंतर थोडं मनामध्ये राग राहतो, कारण कार्यकर्ते बरेच दिवस मागं असतात, पण हळूहळू सगळं रुटीनवर येतं. ठीक आहे.
भाजपच्या मुख्य प्रवाहात असणारे पेंढारकर आणि वारके इथं आहेत, तर तुम्ही नेमका आघाडीत येण्याचा निर्णय का घेतला?
आमचा पक्षाला विरोध नव्हता, पण जी प्रक्रिया निवड समितीने राबवली गेली त्याला आमचा विरोध आहे आणि त्याच्यावरती आमचा आमच्यावरती त्या तो अन्याय झाला आहे. कारण गेली चाळीस पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त आम्ही भाजपचं काम एकनिष्ठेने करतोय. मी नगरसेवक असताना सुद्धा पक्षाने मला राजीनामा मागितला. दीड वर्षात मी कुठलाही विचार न करता एका मिनिटात राजीनामा पक्षाकडे दिला. मग आम्ही मी दोन्ही ठिकाणी अर्ज भरले होते, नगराध्यक्षाला पण होते आणि नगरसेवकाला पण होते. नगराध्यक्षपद जर पक्षाला दिलं म्हणजे पक्षाच्या उमेदवाराला ज्येष्ठांना दिलं तर मग नगरपालिकेची वॉर्डमधला उमेदवार मला द्यायला पाहिजे होते ना, अशी माफक अपेक्षा माझी होती. पण पंचेचाळीस वर्ष कष्ट केल्यानंतर, पंचेचाळीस वर्ष एकनिष्ठेने राहिल्यानंतर सुद्धा आमच्या एकनिष्ठेचं फळ जर आम्हाला मिळत नसेल तर आम्ही नाराजी व्यक्त करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला.
दादा पण त्यापर्यंत
आणि काय की बॅनरवर फोटो आहेत, समविचारी लोकांचे फोटो आहेत, सर्वांची भूमिका असलेलो आहे. आता त्या प्रभागामध्ये जर आमचं अगोदर ठरलेलं होतं, आम्ही काही लोकांना विनंती केली, त्यांनी जर ऐकलं नसेल किंवा आम्ही सांगितलं त्याप्रमाणे फॉर्म भरला नसेल तर त्यांनी नाही काढला, त्यांना ते सिम्बॉल मिळाला असेल. तर काय तिथं निवडणूक आहे, शेवटी काय दुरंगी झाली पाहिजे असं काय नाही, तिरंगीच होऊ शकते. मुळामध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेबांची प्रेस मी काय ऐकलेलं नाही. दिल्लीला यायच्या अगोदर काय घडलं, नंतर काय घडलं हे काय मला काय माहित नाही, कसं काय झालं.
आणि त्यांनी पुढं म्हटलेलं आहे की माझ्या पराभवाला सर्वजण जबाबदार आहे, त्यामुळं आम्ही आमचा निर्णय घेतलेला आहे.
म्हणून मी सांगतो की मी त्यांची मुलाखतच बघितली नाही किंवा ऐकली नाही. तर मी ऐकली असती, बोललो असतो सतीश, तर मी बोललो असतो त्याला. मी माझ्याकडून आलो नाही, आता मला काय माहिती, काय माहित नाही. मी ऐकली असती किंवा वाचली असती, मी सांगितलं असतं काय तर.
मेरे प्रश्न घे की रणजित पाटील आणि तुम्ही एकाच पक्षाचे आहे, परंतु इथं आता तुमचे कुठे विचार फिसकटले का जुळले नाही?
आता जो एकंदर प्रश्नांचा जो सूर दिसतोय तो अशाच पद्धतीचा आहे की प्रत्येक पक्षानं, प्रत्येक आघाडीनं या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाताना आपली तयारी केली होती. त्यामुळं प्रत्येकानं आपापली तयारी करत असताना प्रत्येक आपापल्या प्रभागामध्ये प्रत्येक जणांनी निवडणुकीला सामोरं जायचं तयारी करत असताना ज्या वेळेला गावाच्या मुद्द्यावर, गावाच्या गावपणाच्या मुद्द्यावर ज्या वेळेला सर्वांनी एकत्रित येऊन आपलं पक्षाचं चिन्ह बाजूला ठेवून या ठिकाणी आघाडी म्हणून गावाच्या प्रश्नावर एकत्रित येत पुढे सामोरं जायचं ठरवलं, त्यावेळेला जागा तर एकतीस आहेत, नगराध्यक्षाची बत्तीस जागा, जागा बत्तीस आहेत, इच्छुकांची संख्या खूप होती.
हात जोडते.
सर्वांच्या मनाचं निराकरण होणं या ठिकाणी शक्य नव्हतं. कुणाला तरी थांबावं लागणार होतं, कुणाला तरी पुढे जावं लागणार होतं. अशा परिस्थितीमध्ये आज आता साहेबांनी सांगितलं की बाबा जे जे नाराज आहेत त्या सगळ्यांच्या नाराजांची समजूत काढण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आज या जागा थोड्या आणि इच्छुकांची मांदियाळी खूप आहे, त्यामुळं थोडंसं इकडे तिकडे आता होतंय. आता सुद्धा टेंभूचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत या ठिकाणी. इच्छुकांची संख्या लोकशाही आहे, इच्छुकता असणं स्वाभाविक आहे.
काँग्रेसचे जे उमेदवार आहेत.